नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत खजूर तीळ पोळी आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हा आहे 1 वाटी खजूर, हे आहेत अर्धी वाटी तीळ, ही आहे 1 वाटी कणिक, हा आहे पाव वाटी गूळ, हे 2 चमचे बेसन आणि 2 वेलदोडे. आता आपण कणिक भिजवून घेऊया. तर त्याच्याकरता आपण 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. हे एकदम कडकडीत गरम करून आपल्याला कणकेमध्ये घालायचं आहे. त्याच्या आधी आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊया आणि हा 1 चमचा बारीक रवा आहे तो पण आपण ह्याच्यात घालतोय. हे तेल आता आपलं गरम झालं आहे, ते आता आपण ह्याच्यात घालून घेऊया. गरम आहे त्यामुळे आपण आधी थोडं चमच्याने मिसळून घेऊया, मग हाताने कालवूया. हे तेल घातले ते आता आपण व्यवस्थित कणकेला चोळून घेऊया. आता पाण्याने भिजवूया. थोडं थोडं पाणी घालून भिजवायची, कारण ही घट्ट भिजवायची आपल्याला. ही कणिक आता आपली भिजवून झाली आहे, इतपत घट्ट केली आहे. आता आपण ह्याला थोडासा तेलाचा हात लावून मग ती झाकून ठेवूया. एक 15-20 मिनटं झाकून ठेवायची.
हे आपण झाकून ठेवूया. आता आपण याच्यामध्ये तीळ भाजून घेऊया. हा वेलदोडा पण आपण त्याच्यातच भाजून घेऊया, म्हणजे मग त्याच्याबरोबरच तो वाटला जाईल. हे आता तीळ भाजून होत आले, तडतडायला लागलेत. हे आता आपण ताटलीमध्ये काढून घेऊया, गार करायला ठेवूया. आता आपण खजूर परतून घेणार आहे. तर थोडंसं एक अर्धा चमचा तूप घालून त्याच्यावर तो परतायचा. हा खजूर आपण बिया काढून घेतला आहे आणि आता हा थोडा परतला की मऊ होतो. मऊ झाला की मग आपण तो काढून घेऊया. आता झालेला आहे. हा आता आपण ताटलीत गार करायला ठेवूया. आता आपण कढईत थोडंसं तूप घातलं आहे, त्याच्यावर आता आपण बेसन भाजून घेऊया.
आता आपण मिक्सरमध्ये हे तीळ पहिल्यांदा बारीक करून घेऊया. हे तिळाचं कूट झालं आहे, त्याच्यामध्येच आता आपण हे खजूर घालून घेऊया. त्याच्यानंतर हा गूळ पण घालूया. आणि हे डाळीचं पीठ पण घालूया. आणि हे आता सगळं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. हा मिक्सर आता आपण फिरवताना असं थोडं थोडं थांबून थांबून फिरवायचं, कारण खजूर आहे ना, तर ते एकदम फिरवलं तर तो लॉक होऊ शकतो. हे बघा, आता हा असा झाला आहे. हे खजूर तीळ वगैरे आपलं मी वाटून झालेलं आहे सारण, ते आता आपण काढून घेऊया. हे आता आपण मिक्सरमध्ये जे काढून घेतलं आहे ते थोडं मळून घेऊया. आणि आता याचे आपण गोळे करून घेऊया. आता आपण कणकेचा गोळा घेतला आहे, तर याचे दोन भाग करायचे. आणि हे दोन्ही थोडे थोडे लाटून घ्यायचे. आणि आता हा आपण एक खजुराचा गोळा घेतला, तोही आता असा थोडासा लाटून घ्यायचा.
हाही गोळा साधारण आपण पोळीला जेवढी कणिक घेतली आहे तेवढाच घ्यायचा. आणि हा आता असा लाटून या याच्यावर ठेवायचा, कडेपर्यंत व्यवस्थित पसरायचा. आणि त्याच्यावर आता ही दुसरी पारी ठेवून अशा कडा बंद करायच्या, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. थोडंसं दाबून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे आता आपण कणिक किंवा तांदूळाची पिठी कशावरही लाटायचं. आता ही आपली पोळी लाटून झालेली आहे. आता समजा कडेपर्यंत सारण गेलं नसेल तर या कड्या थोड्याशा अशा कापून टाकायच्या. आणि आता ही आपण तव्यावर घालूया. थोडंसं याला एवढंसं तेल लावते.
आता थोडी एक बाजू फुगायला लागलं आहे. आता आपण हे उलटूया. थोडे अशा कडेकडेनी थोडं दाबून ती भाजायची. थोडं आता आपण असं पोळीला तूप लावूया. या बाजूला पण थोडंसं तूप लावूया. आता आपली ही पोळी तयार झाली आहे. ही आता आपण काढून घेऊया. ही आता अशी पोळी लाटताना आपण ह्याच्यावर असे तीळ पण घालू शकतो, छान दिसतात. या आपल्या तीळ खजुराच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.